ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आता इथे सर्वच जण जमा झालेले असतात, रविराज, अर्जुन, सायली आणि सुमन काकू. आता रविराज इथे म्हणत असतात की आपण नागराजला जामीन तर नाही मिळवून दिला, मात्र ही केस म्हणावं तितकी सोपी नाही. इथे तो मेहपत आहे तो तोंड उघडत नाही, त्यामुळे आपल्याला काहीतरी असं करावं लागेल, त्यामुळे मेहपत इथं तोंड उघडेल. काहीतरी यामागे कारण नक्कीच आहे, त्यामुळेच तो इथे तोंड उघडत नाही. आता नागराज इथे तो व्हिडिओ फेक आहे असं देखील इथं सिद्ध करू शकतो. आता इथे सुमन म्हणत असते की मी काही जे म्हणणार आहे किंवा मी कोर्टात जे काही सादर करणार आहे त्याला काहीच महत्त्व नाही का? तेव्हा इथे रविराज म्हणतात की हो गं, नक्कीच तू साक्ष दिलीस तर ती महत्त्वाची देखील आहेच, पण मात्र मेहपत्नी आपल्यासाठी इथे तोंड उघडणं फार गरजेचं आहे.
आता
इथे सुमन म्हणत असते की म्हणजे आपण जे काही आता केलं ते आणखी संपलेलं नाही, आपल्याला आणखी लढायचं आहे. तेव्हा मात्र रविराज इथे सुमनकडे जातात आणि म्हणत असतात, सुमन तू अजिबात काळजी करू नकोस, तू आधीच खूप भोगलंस, खूप सोसलंस, एकटीने सर्व काही केलंस, त्यामुळे या गोष्टीचा अजिबात विचार करू नको. नागराजला शिक्षा नक्कीच मिळणार, मला माफ कर. हा भाऊ जेव्हा तुला खरी गरज होती तेव्हा तुझ्या पाठीशी नाही उभा राहिला, तुझं दुःख नाही समजू शकला. आता इथे सुमन म्हणत असते की नाही भाऊजी, तुम्ही माफी मागू नका, यात माझी देखील चूक आहे. जेव्हा इथे ते तुमच्यासमोर एक वागायचे आणि तुमची पाठ वळता दुसरं वागायचे, मी देखील तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगायला हव्या होत्या, मात्र माझ्यात एवढी हिंमतच आली नाही की तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगाव्यात. रविराज इथे असं देखील म्हणतात की खरंच मला नागराजचा खरा चेहरा का नाही समजला? मला वाटत होतं कुठेतरी, कारण की हा कोणतंही काम करत नव्हता तरी देखील हा बाहेर फिरायचा, नको त्या लोकांशी मैत्री करायचा, पण मात्र मला असं वाटलं नव्हतं की तो एवढे मोठाले गुन्हे करू शकतो. आता इथे सुमन म्हणते की मला तरी कुठे वाटलं व माझी देखील इथे सर्व काही चूक आहे, मला तरी यांचा चेहरा कुठे समजला होता लवकर, मला उशिरा कळला, पण माझ्यात हिंमत नव्हती की हे सर्व काही सर्वांना सांगावं म्हणून. मला सायलीने धीर दिला तेव्हा कुठे माझं तोंड उघडलं. या सर्व काही गोष्टी त्यामुळेच तर समोर आल्यात, असं सर्व काही यांचं बोलणं इथे सुरू होतं. आता दुसऱ्या बाजूला इकडे खरं तर प्रियाला साक्षीने फोन करून बोलवलेलं असतं. तेव्हा इथे प्रिया साक्षीला म्हणत असते की का गं, काय झालं नेमकं एवढं, तू मला फोन करून का बोलवलं आहेस, काही झालं का, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा साक्षीला खरं तर आठवलं असतं की मेहपतने तिला सांगितलं होतं की त्या प्रियावर आणि नाग्यावर तर अजिबातच विश्वास ठेवू नको. तिला हे माहीत होतं विश्वास नाही ठेवायचा, पण मात्र आता ह्या सर्व काही गोष्टी ती सांगणार तरी कुणाला, त्यामुळे तिला आता इथे सांगणं भागच होतं.
ती आता हिला
प्रियाला सांगते की काय सांगू तुला, मला सायलीने पाहितलं आहे. ते सर्व काही इथे सांगत असते की जेव्हा मी कॅफेमध्ये गेले तेव्हा मात्र सायलीने माझा चेहरा पाहितला. ह्या सर्व गोष्टी आता इथे प्रियाला साक्षी इथे सांगत असते. आता इथे प्रिया म्हणत असते की काय केलंस तू, तुला एवढंसुद्धा कळत नाही की तुला इथे बाहेर फिरायला परवानगी आहे का? तू जर हे वेषांतर केलं असलं तरी तुझा चेहरा तर लोक ओळखू शकतात ना, आणि तुला पनवेलमध्येच राहायचं आहे तर घरात नीट पडून राहणार.
का अशी फिरत असतेस, का असं करतेस? तेव्हा इथे साक्षी म्हणत असते की अगं बरोबर आहे, मला तिने पाहितलं, मात्र तिने ओळखलं का नाही हे मला माहीत नाही, कारण की जेव्हा तिने पाहितलं माझ्याकडे तेव्हा मी पटकदिशीन माझा मास्क तोंडाला लावला होता. आता प्रिया इथे रागातच म्हणत असते की अगं पण आपल्याला कळणार कसं आता की तिने तुला पाहितलं आहे का नाही, मग ओळखलं आहे का नाही म्हणून. तेव्हा इथे साक्षी म्हणते अगं त्यासाठीच तर मी तुला बोलवलं आहे, ऐक ना प्रिया, एक माझी गोष्ट ऐक का, तू काय कर आता सायलीकडे लक्ष दे जरा, ती नेमकं माझ्याविषयी काही बोलते का, माझ्याविषयी तिला काही शंका आहे का, तिच्या हावभावाहून जरा लक्ष दे. तेव्हा मात्र प्रिया इथे म्हणते हां मी तेच करायला तर माझा जन्म झाला आहे ना, तेच गोष्टी करते मी, सर्वांवर लक्षच देत फिरते बघ आता, असं म्हणून ती म्हणते हां ठीक आहे ठीक आहे बाबा, मी बघते, देते तिच्याकडे लक्ष, पण एक काम तू मात्र आता कर, तू नेमकं सांभाळून राहा, कुठेही जाऊ नको. आता जर काही गोंधळ झाला ना तर आपल्याला वाचवायला इथे कोणीही नाही, नागराज काका देखील नाही आणि अण्णा सर देखील इथे आपल्याला नाही, त्यामुळे आपलंच आपल्याला काहीतरी करायला हवं, त्यामुळे तू जरा नीट वाग आणि घराच्या बाहेर निघू नको. आता इकडे प्रिया असं देखील म्हणते की अगं काय आहे ना साक्षी, तू अण्णांना भेटायला गेलीस का जेलमध्ये? तेव्हा मात्र साक्षीला आता हे कळून द्यायचं नसतं, त्यामुळे ती म्हणत असते की नाही गं, मी कसं जाणार, मला तिथे कुणी ओळखलं तर. आता इथे प्रिया म्हणते नाही गं, असंच विचारलं, कारण की मला वाटलं तू अण्णाच्या प्रेमापोटी त्यांना भेटायला जाशीलच, तू त्यांच्यासाठी कोणतीही रिस्क घेऊ शकतेस ना असं मला वाटलं. नाही ना, बरं झालं तू गेली नाहीस, नाही तर आपल्याला ते अजिबात परवडलं नसतं, आपल्यासाठी हे फार डेंजरस ठरलं असं, बरं झालं तू गेली नाहीस असं इथे प्रिया म्हणत असते. साक्षी मात्र विचार करत असते की प्रिया असं का विचारेल म्हणून. आता दुसऱ्या बाजूला खरं इथे अर्जुन झोपेतून उठलेला असतो. अर्जुन उठल्याबरोबर आता तो साईडला बघतो तर काय सायली झोपलेली असते. तो म्हणत असतो की माझी बायको आज झोपलेली चक्क, मी उठायच्या आधी तर दररोज उठत असते, आज कसं काय झोपली? आता तिच्याकडे खरं तर प्रेमानेच पाहत असतो, म्हणत असतो की काय क्यूट दिसते ना माझी बायको झोपल्यावर देखील, असं म्हणून आता तिला बायको बायको म्हणून असं उठवत असतो. तेव्हा मात्र सायली म्हणते का हो तुम्ही आज पहाटेच का उठलात? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो अरे बाबा मी माझ्या वेळेतच उठलोय. तेव्हा मात्र सायली घाबरलेली असते, काय तुमच्या वेळेत उठलात म्हणजे किती वाजलेत असे, असं म्हणून ती उठते आणि बघते तर फार उशीर झालेला असतो. तेव्हा ती म्हणते तुमच्यामुळेच ह्या सर्व काही गोष्टी होत आहेत, रात्री तुम्ही उशिरापर्यंत जागरण करायला होता आणि आता मात्र मला उशीर होतो उठायला. सायली असं देखील इथे म्हणते की आतापर्यंत झाडाला पाणी घालून रांगोळी काढून मी नाश्त्याच्या तयारीला देखील लागलेली असते दररोज, तुमच्यामुळे हे सर्व काही होत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो एक दिवस उशीर झाल्याने काही हरकत नाही, बस ना थोडं बोल की माझ्याशी. तेव्हा सायली गडबडीतच तिथं ब्लँकेटची घडी वगैरे घालत असते, म्हणत असते की अजिबात नाही, सर्व लोड आता आईवर पडेल, मला उशीर झाला त्यामुळे त्यांना कामाचा लोड येईल. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो नाही येत आईवर लोड, कारण की विमलताई आहेत त्यांना मदतीला. तेव्हा मात्र सायली म्हणते की तरी देखील नाही, मला उठून जावाच लागेल, लवकर आवरायच लागेल. तेव्हा मात्र अर्जुन इथे सायलीचा हात धरलेला असतो, म्हणत असतो मी तुला जाऊनच देणार नाही बघा. आता इथे सायली असं देखील म्हणते की नाही तुमच्यामुळे मला उशीर होत आहे, असंच करता तुम्ही नेहमी. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो उलटा चोर कोतवाल को डाटे असे तुझं आहे बघ.
रात्री तुझा असा मूड असतो की जागरण करावं लागतं आपल्याला, सकाळी उठल्यावर मात्र तुझा ॲटिट्यूड चेंज होतो, असं काय? तेव्हा सायली म्हणते आता पुरे झाला, बस करा, मला उशीर होतोय, नाहीतर आईवर सर्व लोड पडायचा. अर्जुन इथे म्हणतो एक दिवसाने काही होत नाही, मी तुझा अजिबात हात सोडणार नाही, तुला आज जाऊनच देणार नाही तर. तेव्हा सायली म्हणते मी चिडेल बरं का. तेव्हा अर्जुन म्हणतो हा चिडकी, तुझा रुसवा काढायला मला आवडतं. आता सायली इथे म्हणते मी चिडले बरं का, चिडले म्हणून असे खरं तर हसलेले. आता इथे अर्जुन म्हणत असतो की चिडण्याचा तुला नियम माहीत नाही वाटतं, सगळ्यात पहिला नियम म्हणजे चिडणारा माणूस कधीही हसत नाही. आता सायली खरं तर कोपरा त्याच्या पोटात मारून खरं तिथून निघून गेलेली असते. अर्जुन मात्र तिच्याच विचारात आणखी देखील ते गुंतलेला असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे किचनमध्ये कल्पना आणि विमल असतात. तेव्हा सायली आता लगबगीने सर्व काही आवरून इथे आलेले असते. आई मला फार उशीर झाला ना. तेव्हा इथे ती म्हणत असते की मला डब्बा देखील करते आणि नाश्त्याची तयारी परदेशीन करते. तेव्हा कल्पना म्हणते अजिबात काही उशीर झाला नाही, चालतं, खूप उशीर नाही झाला, करा आरामात, काही टेन्शन घेऊ नको. तेव्हा इथे विमल म्हणत असते की सायली ताई आपण आज थालीपीठ करायचे का? तेव्हा सायली म्हणते हो हो करूया. तितक्यातच इथे आलेली असते ती म्हणजे तन्वी. तन्वी आल्याबरोबर आता ती मुद्दामच नाटकं करत असते की मी इथे आले आहे. आता तिला मध्ये मध्ये करायचं असतं, त्यामुळे आता इथे म्हणते आई मी कॉफी बनवू का, सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे काही करू का, पोहे उपमा शिरा काही करू का? तेव्हा लगेच ती म्हणते नाही नाही ठीक आहे, मी कॉफीच बनवते सगळ्यांसाठी. आता ही खरं तर कॉफीचं सगळं सामान घेऊन येते. तितक्यातच आता सायली इथे बोलत असते. तितक्यातच आता कल्पना म्हणते तू शांत बस, मी बोलते काय बोलायचे. तेव्हा इथे कल्पना म्हणत असते की आता कल्पना मुद्दामच इथे सायलीला म्हणते सायली तू रांगोळी नाही का काढली आज बाहेर? तेव्हा सायली म्हणते नाही ना, मला यांचा डब्बा देखील बनवायचा, नाश्त्याची देखील तयारी करायची, त्यामुळे मला तर नाही होणार आत्ता. आता कल्पना म्हणते नाही ठीक आहे ना, जाऊ दे, काही नाही हरकत. तन्वी तू तेवढं काम करते का, रांगोळी वगैरे काढते का? तेव्हा मात्र तन्वीला इथं टेन्शन आलेलं असतं. आता तितक्यातच इकडनं विमल म्हणते अहो बाहेर जरा झाडू पण मारायचा राहिला आहे, मी कामाच्या गडबडीत राहूनच गेलं. तेव्हा कल्पना म्हणते अगं अजिबात नको टेन्शन घेऊ तन्वी, तेवढा झाडू देखील मार, सडा देखील टाक आणि मग रांगोळी काढ, छान वाटेल बघ. तेव्हा इथे आता इथे तन्वी म्हणत असते की हो हो आई मी काढते हां, सर्व करते, असा चेहरा वाकडा तिकडा करूनच म्हणूनच इथे सर्व काही बोलत असते. आता ह्या सायली इथे हळूच म्हणत असते कल्पनाला की हो बरं झालं ही गेली, नाहीतर ह्या सर्व तिच्या हातचा सर्वांना इथे नाश्ता खावा लागला असता, असं म्हणून हे दोघी हसत असतात. तितक्यातच तन्वी म्हणते काय म्हटली सायली तू? तेव्हा कल्पना म्हणते नाही नाही काही नाही म्हटलो, जा तू रांगोळी काढ तुझी. आता ती रांगोळीचा डब्बा तिथे घ्यायला देवघरापाशी गेलेली असते. तितक्यातच ह्या तिघी देखील इथे फार हसत असतात. आता इकडे तन्वी रांगोळीचा डब्बा घेऊन येते आणि म्हणत असते की आई मी छान अशी ठिपक्याची रांगोळी काढते आज, असं म्हणून आता कल्पना म्हणते हो हो तन्वी काढा, तू छान रांगोळी काढ, असं आता तन्वी निघून गेलेली असते. मात्र ह्या तिघीला इथे हसू अजिबात आवरत नसतं. आता इतक्यातच अर्जुन आलेला असतो. अर्जुन म्हणतो बरं झालं तन्वी नाश्ता बनवत नाही, मी ऐकलं तिथनं नाश्ता बनवणार आहे, त्यामुळे मी तर वरतीच निघून गेलो बाबा, आणि नंतर मला कळालं की माझी बायको बनवते तेव्हा मी खाली आलो.
आता अर्जुन असं म्हटल्याबरोबर खरं तर सर्वच जण इथे हसत असतात. आता इकडे प्रिया बाहेर आलेली असते. बाहेर आल्याबरोबर ती आता रांगोळी काढायला बसायला लागली असते. तितक्यातच तिला आठवतं की सायली म्हटली होती की आधी झाडू मारायचं आहे, नको उगाच तिला विषय बोलायला, मी झाडू मारून घेते पटकन, असं ती मनाशी बोलत असते. ती आता तिथं खरं तर झाडू तितकाच मारते, जितकी रांगोळी काढते तितकाच झाडू मारते आणि ती झाडू साईडला ठेवून देते तितकाच, आणि मग रांगोळी काढायला बसते. आता रांगोळी काढायला बसते, मात्र तिला ठिपके देखील इथे चांगले जमत नसतात, ठिपके द्यायला सुद्धा येत नसतं. ती हातानेच त्या ठिपक्याला सरळ करण्याचा प्रयत्न करत असते. आता हे सर्व काही हिचं रांगोळी काढण्याचा प्रकार इथे सुरू असतो. तितक्यातच आता मागणं आलेले असतात कल्पना आणि सायली. सायली आणि कल्पना ही जी रांगोळी बघून इथे फार हसत असतात. तिला खरं रांगोळी इथे काहीही चांगली येत नसते आणि तिला रांगोळी काढताही येत नसते वाटतं, कारण की तिने एक फूल काढलेलं असतं, ते देखील एकदम लहान बाळाने कसं काढलं आहे तसंच अगदी तिने काढलेलं असतं. आता इथे सायली म्हणत असते की बघा ना आई, सर्व कचरा देखील तसाच ठेवला आहे. आता इथे त्या दोघी म्हणतात थांब थांब जरा बघूया तिची मज्जा. आता मागणं अर्जुन देखील आलेला असतो. अर्जुन देखील हिची रांगोळी बघून हे सर्व बघून इथे हसायला लागलेला असतो. आता प्रियाची ती रांगोळी झालेली असते, ती उठून मागे बघते तर हे सर्वच जण इथे आलेले असतात. ती म्हणत असते की झाली माझी आई रांगोळी. तेव्हा इथे सायली म्हणते अगं तन्वी, तू फक्त इतका झाडू मारलास, बाकी झाडू वगैरे काहीच मारला नाही, सर्व कचरा तसाच आहे. तेव्हा कल्पना देखील म्हणते काय तन्वी असं करतात का? तेव्हा लगेच आता इथे प्रिया म्हणत असते की नाही नाही, मी झाडू मारते, लादी पुसते, मग परत आणखी रांगोळी काढते. तेव्हा अर्जुन म्हणतो म्हणजे तुझा हे रांगोळी काढण्याचा प्रोग्रॅम आज दिवसभर चालणार वाटतं. आता कल्पना म्हणते हो ना, तसंच आहे वाटतं. आता कल्पना तन्वीला म्हणते तन्वी तू राहू दे बरं, हे सर्व काही तुला जमणार नाही, सायलीचे रांगोळी वगैरे काढण्याचं काम करेल. आणि तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, घरातील सर्व काम येत असतात असं काही नसतं हां तन्वी. आता हे सर्व काही तन्वीने ऐकल्याबरोबर तन्वी आता स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, ह्या सासू सुना मुद्दाम मला काही हे सर्व काही करत आहेत, मुद्दाम माझ्यावर हसत आहेत, यांची प्रॉपर्टी तर माझ्या नावावर नाही झाली, मात्र ह्या दोघी मला आता इथे मोलकरीण म्हणूनच काम करून माझ्याकडे घेत आहेत, असं खरं तर ती इथे मनातली मनातच बोलत असते. इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुन इथे जेलमध्ये गेलेला असतो मेहपतचं तोंड उघडण्यासाठी. आता तो एक प्रयत्न इथे करणार असतो. मेहपतला तो म्हणत असतो की एवढा मोठा गुंड तू, नेमकं तू घाबरला तरी कुणाला, तुझं तोंड कसं काय बंद आहे, तुला माहीत आहे ना नागराज पकडला गेला आहे, तो व्हिडिओ देखील आमच्याकडे आहे, त्यामुळे तो आता काही सुटणार नाही, तू नेमकं घाबरतोस कुणाला, तू घाबरला का आहेस, नेमकं काय कारण आहे त्याचं, असं इथे अर्जुन मेहपतला विचारत असतो. पण मात्र मेहपत इथे एकही शब्द इथे बोलत नसतो. आता अर्जुन परत म्हणतो की सांग ना नेमकं कोण होतं ते, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, तू का नाव सांगत नाहीस, तू का तोंड उघडत नाहीस, असा प्रश्न आता इथे अर्जुननी इथं मेहपतला विचारलेला असतो. बोल मेहपत, सांग मला, तुला नागराज किल्लेदारनी सुपारी दिली होती ना?
बोल की, सांग की त्या दिवशी नेमकं काय झालं होतं. तेव्हा मात्र इथे नागरा खरं तर मेहपत एकही शब्द बोलत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, माहिती आहे तुझं तोंड असंच बंद राहणार, तुझी खरं तर वाघाची मांजर झाली आहे, साक्षी गेल्यापासून तुझं तोंडच बंद झालं आहे असं आता इथे अर्जुन म्हणत असतो. मेहपत मात्र असं म्हटल्यावर खरं विचारात गुंतलेला असतो. अर्जुननी मात्र बरोबर ते घेरलं असतं की याला काहीतरी आहे ती गोष्ट, त्यामुळेच तो हे काहीतरी बोलत नाही. तो इथे म्हणत असतो की तुझं तोंड जरी बंद असलं ना, तुझा मेंदू चालूच आहे. आता तो मुद्दाम विचारतो, त्या दिवशी तुला कोणती वकील भेटायला आली होती ना, तिचं नाव काय आहे? विशाखा. तिचं नाव काय? विशाखा. तेव्हा लगेच मेहपत म्हणतो, प्रभूने. आता अर्जुन म्हणतो, हा एकदम बरोबर, प्रभूने. ह्या नावाची वकील खरं तर मी पाहितलीच नाही. नेमकं कोण आहे ही विशाखा प्रभूने? आणि तुझ्यापेक्षा जास्त वकिलांना मी ओळखतो, तरी देखील मला कसं कळत नाही की नेमकं ही विशाखा प्रभूने आहे तरी कोण? इथे अर्जुन असं देखील त्याला विचारतो की ही वकील आहे तरी कोण आणि तुला कुठे भेटली, तुला जेलमध्ये भेटायला कशी आली? तेव्हा मेहपत म्हणतो, जर कायद्याने बाहेर सुटायचं असेल, बाहेर निघायचं असेल तर वकील तर करावाच लागणार आहे ना. अर्जुन आता इथे म्हणत असतो की हां बरोबर आहे, मात्र तिला तू आणखीही वकीलपत्र दिलं नाहीस, वकीलपत्र दिलं असतंस तर नक्कीच मला ते कळलं असतं. आणि लास्ट टाईम दामिनी देशमुख होती, आता नेमकं दुसरी वकील का लावली आहेस तू? आणि तू कॉन्टॅक्ट कुठनं केलास तिला? कारण की कॉन्टॅक्ट कोणत्याही प्रकारे तू इथे करू शकत नाहीस, तरी देखील ती वकील तुला भेटायला कसं काय आले? असे प्रश्नाचा भडीमारच खरं तर मेहपतवर अर्जुननी केलेला असतो. अर्जुन इथे असा देखील म्हणतो की ही विशाखा प्रभूने तुला स्वतःहून कसं काय भेटायला आली? तुला तिचा नंबर माहीत असेल की, तिचा कॉन्टॅक्ट नंबर, तिचा ॲड्रेस सर्व काही माहीत असेल ना, देतोस ना मला सांग, असं आता मेहपतला विचारलं असतं. मेहपत मात्र एकही शब्द इथे बोलत नाही. आता दुसऱ्या बाजूला खरं तर प्रियाला फार टेन्शन आले असतं, ती चिडचिड करत असते, तिची चिडचिड होत असते. तिच्या रूममध्ये येते आणि म्हणत असते की काय करू, खरं तर मला हे कळतच नाही, हे सुभेदार जे आहेत सगळे ते काही इम्प्रेस होत नाहीत आणि हा अश्विन देखील माझ्याशी बोलत नाही, मी करू तरी काय मला कळत नाही, जे काही करत आहे ते सर्व काही उलटंच होत आहे असं म्हणून खरं तर ती इथे फार चिडत असते. ती म्हणत असते की नाग्याने जर माझं नाव घेतलं जेलमध्ये तर मी काही सर्व काही त्याच्यात सामील आहे असं म्हटलं तर काय करायचं, मला त्यांना भेटायला जावंच लागेल, ते काही शोधायच लागेल की नेमकं माझं नाव घेतो का नाही, पण मी जाणार कसे, कारण की इथले घरचे तर कुणीही जाणार नाही, त्यामुळे मी देखील इथे जाऊ शकत नाही, मी करू तरी काय असा विचार ती करत असते. तितक्यातच इथे अश्विन आलेला असतो. अश्विन आल्याबरोबर आता अश्विनकडे लगेच आता इथे ही तन्वी जाते. आता ते इथे म्हणत असते, अर्जुन तू दमला आहेस का रे, खूप पेशंट होते का आज, तू थकला आहेस का असं विचारत असते. तेव्हा अश्विन म्हणतो, मी आज दुसऱ्याच कुणाच्या तरी घरी आलो आहे का, कारण की माझ्या बायकोला तर मी दमलो आहे, मी थकला आहे हे विचारायला देखील फुरसत नाही, तिला तर त्या खोटेपणातून फुरसत मिळेल तेव्हा खरं ना. आता इथे प्रिया म्हणजेच तन्वी म्हणत असते की अश्विन बस झालं ना रे, किती वेळेस मला तेच सांगणार आहेस, मी तुला म्हटले ना माझ्याकडनं चूक झाली, मी चुकले, मी आता असं परत कधीही वागणार नाही, तरी देखील तू मला तेच तेच का सांगत आहेस, तू जर असा वागलास तर बाकीचे काय करतील, तू नको ना असं वागू, तूच तर माझा आधार आहेस, असं ती आता खरं तर सगळं काही हे खोटंच बोलत असते. आता इथे अश्विन म्हणत असतं की अगं चांगलेपणाचा आव्हानण्यासाठी ह्या सर्व काही गोष्टी करण्याची गरज नाही, ते जाणवत असतं, ते कळत असतं. तेव्हा इथे आता प्रियाला जास्तच नाटकं करायची असतात, ती लगेच त्याचा चेहरा हातात घेते आणि म्हणत असते की अश्विन असं काय करतोस, मी तुझी आहे ना, तू असं माझ्यासोबत वागणार का? तेव्हा मात्र अश्विन तिचा हात काढतो आणि म्हणत असतो की सोडलो आहे, मला फ्रेश व्हायचं आहे, असं म्हणून तो आता इथे बाजूला गेला असतो.
मी
आता लगेच इथं तन्वी मनातच विचार करत असते, हे अश्विन देखील ह्या सुभेदारांसारख्याच आहे, ह्यो देखील माझं ऐकणार नाही, पण जाऊ दे, एक ना एक दिवस ह्याला मी घोळात घेईलच, मात्र ह्या नागोबाचं काय करू, त्याने जर माझं नाव घेतलं तर, असं ती स्वतःच्या मनाशीच बोलत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे खरं तर सर्वच जण जेवायला बसलेले असतात.
आता
आता इथे खरं विमल प्रतिमाताईला म्हणते, प्रतिमाताई तुम्ही मगाशी तन्वीताईची रांगोळी पाहायला हवी होती, अहो अगदी जणू काय कुणाकडनं चुकून कलर कसा पडतो अगं तसाच अगदी आकार आला होता. हे सर्व काही ऐकल्यानंतर सर्वच जण इथे हसत असतात. इथे अस्मिता देखील म्हणते बरं झालं इथे पूर्ण आजी नाही बघायला, मात्र तिने तर डोक्याला हातच लावला असता. आता सर्वच जण इथे जेवण करत असतात आणि सायली सर्वांना गरम गरम पोळ्या वगैरे देत असते. ती म्हणत असते की सर्वजण बसा, मी गरम गरम पोळ्या सर्वांसाठीच आणते. आता सर्वांच्या इथे छान अशा गप्पा रंगलेल्या असतात. आता इतक्यातच खरं तर सायलीला इथे चटका बसलेला असतो. तेव्हा मात्र प्रतिमा तिला घेऊन येते, म्हणते फार चटका बसला तुला, सगळी बोटं लाल झाली आहेत, असं म्हणून आता विमलला तिने गार पाणी आणायला सांगितलेलं असतं. आता ती प्रतिमा सायलीला म्हणत असते की असं किचनमध्ये काम करताना घाई नसते करायची तन्वी, असं म्हटल्याबरोबर खरं तर सायलीला फार बरं वाटलेलं असतं. प्रतिमा मात्र शांत झाली असते की मी तन्वी कसं काय माझ्या तोंडात शब्द आलेला आहे. तेव्हा कल्पना प्रतिमाकडे जाते आणि म्हणत असते की प्रतिमा नको का काळजी करू, तुला देखील तन्वीसारखीच आहे ना गं सायली. तेव्हा मात्र तिला बरं वाटतं. आता इथे खरं विमलनी क्रीम देखील आणलेली असते. आता इथे प्रतिमा सायलीच्या हाताला ती क्रीम लावत असते. हे क्रीम वगैरे लावत असताना खरं सायलीला फार बरं वाटत असतं, कारण की तिला आईचं प्रेम खरं मिळालेलंच नसतं आणि हे सर्व काही पाहून ती इमोशनल झालेली असते. तिलाच नाही तर सर्वच घरच्यांना इथे छान वाटत असतं, कारण की प्रतिमा छान अशी स्वतःच्या मुलीसारखी इथे सायलीची काळजी घेत असते. हे सर्व पाहून खरं सायलीला फार छान वाटलेलं असतं. आता सर्वांसमोर खरं तर हे कधी येईल की प्रतिमाची खरी मुलगी तन्वी म्हणजे सायलीच आहे, हे सगळ्यांसमोर कधी येतं हे खरं पाहण्यासारखंच आहे. आजच्यापुरतं एवढंच. पुढील भाग पाहायला अजिबातच विसरू नका. आता पुढील भागात आपण इथे पाहणार असतो की नागराज इथे मेहपतला म्हणत असतो, तू जर इथे काही तोंड उघडलंस, इथं जर तुझा काही प्लॅन असेल तोंड उघडण्याचा, तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बाहेर साक्षीचं काय होईल हे सांगता येणार नाही, त्यामुळे जरा विचार कर, तरच विचार करूनच तोंड उघड, अशी खरं तर आता इथे नागराज मेहपतला धमकीच देत असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे खरं साक्षी सचिनला म्हणत असते की तुझा फोन दे, मात्र सचिन इथे त्याचा फोन देत नसतो. तो म्हणत असतो वेडी झालीस का सॅम तू? तेव्हा मात्र ती म्हणते हा झाली मी वेडी, असं म्हणून खरं तर ती आता त्याच्या अंगावर चाकूच घेत असते. म्हणत असते तू मला इतकं बी भोळं समजू नको, मी काही करू शकते, मी कुणाचाही खून करू शकते, असं खरं तर ती आता इथे सचिनला म्हणत असते.
आता इकडे दुसऱ्या बाजूला घरी सर्वांची ही तयारी असते की आता सायली आणि अर्जुनची वेडिंग ॲनिव्हर्सरी आली असते, त्यामुळे सर्वजण इथे प्लॅनिंग करत असतात. त्या प्लॅनिंग करतानाच खरं इथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. ते म्हणत असतात, काय सुरू आहे नेमकं प्लॅनिंग तुमची सर्वांची? तेव्हा मात्र सर्वच म्हणतात, काही नाही काही, आमचं वेगळंच काहीतरी सुरू आहे. तेव्हा सायली म्हणते, मला माहीत आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आला आहे ना, त्याचीच तयारी करत आहात तुम्ही. तेव्हा मात्र इथे अस्मिता इथे म्हणत असते की सायली आणि अर्जुनची 3 वर्षापूर्वीची लग्न आणि आता एका वर्षाचं लग्न, या दोन्ही मिळून आपण खरं अर्जुन आणि सायलीची वेडिंग ॲनिव्हर्सरी दणक्यात साजरी करू असा यांचा सर्वांचा इथे प्लॅन असतो. आता इथे छान असा यांचा प्लॅन असतो, तो सक्सेस होतो का नाही हे देखील पाहण्यासारखं आहे. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब.